भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमानकाळ या तिन्ही काळात एक शाश्वत गोष्ट म्हणजे नाती आणि विश्वास हाच विकासाचा पाया आहे. जर तुम्ही तुमचे स्वप्न साकारत नसाल, तर तुम्हाला दुसरे कोणीतरी त्यांचे स्वप्न साकार करण्यास कामाला ठेवेल. आपण आपल्या शासकांना बदलू शकत नाही, पण आपण ज्या प्रकारे ते शासन करतात ते बदलू शकतो. जर तुमचे निर्धार पक्के असेल आणि सोबत परिपूर्णता असेल, तर यश तुमच्या मागे येईल. काहीतरी मिळवण्यासाठी विचारपूर्वक धोका पत्करावे लागते. मोठं विचार करा, जलद विचार करा, सर्वांचा पुढे जाऊन विचार करा. विचारांवर कोणाचेच एकाधिकार नाही. कठीण परिस्थितीमध्ये देखील ध्येयाला चिकटून राहा. अडचणींना संधीमध्ये रूपांतर करा. जे लोक तुमच्यावर दगड फेकतात, त्यांना तुम्ही या दगडांनी उत्तर देत नाही, पण त्या दगडांचा संग्रह करून तुम्ही तुमच्या स्वप्नांच्या इमारतीची गरजा भागवू शकता. जर तुमचे निर्धार पक्के असेल आणि सोबत परिपूर्णता असेल, तर यश तुमच्या मागे येईल. आपल्याला जे काम करायला आवडते ते कार्य आपण केले पाहिजे आणि तेच काम वेळेवर केले पाहिजे. जर तुम्हाला वेगवान चालायचे असेल तर एकटाच चाला, पण जर तुम्हाला यशाच्या पलीकडे जायचे असेल तर सर्वांसोबत घेऊन चाला. तुम्ही तुमचे भविष्य बदलू शकत नाही, पण तुम्ही तुमच्या सवयी बदलू शकता आणि तुमच्या सवयी नक्कीच तुमचे भविष्य बदलतील. लोकशाहीमध्ये प्रत्येक नागरिकाचे कौशल्य, व्यक्तिमत्व आणि आनंद देशाच्या सर्वांगीण समृद्धी, शांतता आणि आनंदासाठी आवश्यक आहे. जोपर्यंत तुम्ही जगासमोर उभे राहत नाही, कोणीही तुमचा आदर करणार नाही. या जगात भीतीला स्थान नाही, केवळ सामर्थ्य सामर्थ्याचा आदर करते. शिक्षणाने माणसात सर्जनशीलता येते. सर्जनशीलतेने तुमच्या प्रगल्भ विचार येतात. विचाराने ज्ञान वाढते आणि ज्ञानाने माणूस महान बनतो. जीवन एक कठीण खेळ आहे. आपण एखाद्या व्यक्तीचा आपला जन्मसिद्ध हक्क टिकवून ठेवून जिंकू शकता. एखाद्या मनुष्याला अडचणीत आवश्यक असतात, कारण ते यशस्वी होण्याचा आनंद घेण्यासाठी. सक्रिय व्हा, जिम्मेदारी घ्या, त्या गोष्टींवर काम करा ज्यावर तुम्हाला विश्वास आहे. जर असे तुम्ही करत नसाल, तर तुम्ही तुमचे भाग्य दुसऱ्याच्या हवाली समर्पित करत असतात.
तुमच्या सहभागाशिवाय तुम्ही यशस्वी होणार नाही आणि तुमच्या सहभागासोबत तुम्ही कधी अपयशी होणार नाही. यशाचा मनसोक्त आनंद घेण्यासाठी अपयश आणि आनंद, कठीण परिस्थिती यांचा अत्यंत गरज असते. माउंट एव्हरेस्टचे शिखर असो किंवा आपला व्यवसाय असो, या शिखरावर पोहोचण्यासाठी शक्ती आवश्यक आहे. जिथे अंतःकरणात सत्य आहे, तेथे घरात सामंजस्य आहे. जेव्हा घरात सुसंवाद असेल तर देशात एक व्यवस्था असेल. जेव्हा देशात सुव्यवस्था असते तेव्हा जगात शांतता असते. एखाद्याला हरवणे खूप सोपे आहे, पण त्याला जिंकणे खूप अवघड असते. काळा रंग हा अशुभ समजला जातो, पण प्रत्येक काळा रंगाचा फळा हा अनेक विद्यार्थ्यांचे आयुष्य उजळवत असतो. देवाने आपल्या सर्वांच्या मध्ये महान अशी शक्ती आणि क्षमता दिलेली असते आणि प्रार्थना त्या शक्ती क्षमताला बाहेर काढायला मदत करत असते. जी इच्छा मनातून आणि शुद्ध अंतःकरणातून निघत असते व जे खूप तीव्र देखील असते, त्यात खूपच जास्त सकारात्मक ऊर्जा समाविष्ट असते. वाट पाहणाऱ्यांना तितकेच मिळते जितके प्रयत्न करणाऱ्यांनी शिल्लक ठेवलेले असते. आपल्या यशाची व्याख्या जर का भक्कम असेल तर आपण सदैव अपयशाच्या दोन पावले पुढे असू. आयुष्यात फक्त दोनच गोष्टीमुळे तुम्ही ओळखले जाता. एक म्हणजे तुमच्याकडे काहीही नसताना तुम्ही दाखवलेला संयम आणि दुसरे म्हणजे तुमच्याकडे सर्व काही असताना तुमच्याकडे असलेली नम्रता. झुंज म्हणजे रक्ताचे पाट वाहून केलेले राजकीय खेळ आणि राजनीती म्हणजे रक्ताचा एकही थेंब न वाहता खेळलेली झुंज. हे जमलं तर राजनीती जमली, पण त्याला संयमाचा व संविधानाचा लगाम नक्कीच हवा, नाहीतर सारच अशक्य. परिस्थिती हा सगळ्यात मोठा गुरु आहे, कारण जगायचं कसं हे आणि कोणाशी वागायचं कसं हे परिस्थिती शिवाय दुसरं कोणी शिकवू शकत नाही. असंच असतं आयुष्य, आपल्या पानावर तरंगणाऱ्या दवासारखं, कितीही त्याला थोपवलं तरी हातून सुटलेल्या क्षणासारखं. रोज नव्याने स्वतःला आवरायचं, सावरायचं, मनवायचं, हसवायचं आणि आयुष्य जगत राहायचं. जो उन्हातून वणवण फिरलाय तो सावलीतलं रहस्य ओळखतो. ज्यानं मरण जवळून पाहिलंय त्याला जीवन कळतं. ज्यांनी फक्त जीवनच पाहिलं आहे त्यांना झोप येत नाही. जेव्हा तुमची जवळची व्यक्ती तुमच्यावर रागवायची बंद होते, किंबहुना तुमच्या कुठल्याही कृतीचा परिणाम त्याच्यावर होत नाही, तेव्हा समजून जा, तुम्ही त्यांच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाची जागा गमावली आहे. असत्य हे अपंगाप्रमाणे असते. दुसऱ्याच्या आधाराशिवाय ते कधीच उभे राहू शकत नाही.
आयुष्यात नशिबाचा भाग फक्त 1% आणि परिश्रमाचा भाग 99% असतो. कोणत्याही मनुष्याची सध्याची स्थिती पाहून त्याच्या भविष्याची टर उडवू नका, कारण काळ इतका ताकदवान आहे की तो एका सामान्य कोळशालाही हळूहळू हिऱ्यात बदलतो. पुढे पाहत चालावे तर पायात काटे टोचतात आणि पायात काटे टोचतात म्हणून खाली पाहत चालावे तर वाटच चुकते, प्रवासाची दिशाच बदलून जाते. कदाचित यालाच जीवन म्हणतात. तुम्ही जेवढं इतरांना द्याल तेवढंच किंबहुना त्याच्या कित्येक पटीने देव तुम्हाला देईल. स्वतःच्या स्वार्थासाठी दुसऱ्याचा वापर कधी करू नका आणि स्वतःचा वापर कुणाला करू देऊ नका.